तुम्ही पण बसा मागे या.
दादा, तुमचं नाव काय?
उद्धव गणपती यादव.
गाव?
वजरचौंडे.
तुमची किती एकर जमीन या बाधित शेतकरी शक्तिपीठामध्ये जाते?
2.5 एकर बागेचे क्षेत्र जाते.
आज 2.5 एकरामध्ये वर्षाला तुमची घरची किती मुलं राबतात?
5-7 जण राबतोय सगळं.
आज सहकुटुंब राबता, याच्यावरतीच तुमचा उदरनिर्वाह चालतो ना?
याच्यावरती चालतो.
आणि या जमीन कसायला आणि तिसरी पिढी आत्ता तुमची स्थावर सुस्थितीत याला किती पिढ्या खपल्या तुमच्या या शेतीमध्ये?
आता 3-4 पिढ्या गेल्या आहेत त्या शेतीमध्ये.
बर, आज रोजी मुख्यमंत्र्याचं एक स्वप्न आहे, आज शक्तिपीठ तुमच्या भागातनं जातोय, आज देशाचा विकास करायला लागलेत, राज्याचा विकास करायला लागलेत, तुम्ही का आड यायला लागलाय त्या शक्तिपीठाच्या?
अहो, ह्याला पर्याय रस्ता जवळच 7 किलोमीटरवर 5 किलोमीटरवर पर्याय रस्ता आहे आणि इथनं दिसतोय रस्ता, आणि इकडं करायची गरजच काय आहे त्यांना? आमचं उद्ध्वस्त करून शिना त्यांना काय करायची गरज आहे तेव्हा? पर्याय रस्ता 7 किलोमीटरवर आहे.
अहो, पण तुमचं धनधान्य द्राक्षे परदेशात जातील, आज रोड एवढे चांगले झाले तर
त्या रस्त्यानं जाता येत नाही का त्यांना? आता जाते तीच की का आता राहते तेव्हा?
पण पण तुम्हाला जर योग्य मोबदला दिला सरकारनं, तुम्हाला अडचण काय शेती द्यायला?
आता जाते तीच नव्ह का? एक गुंठाही जमीन देणार नाही मी.
अहो, पण तुमचा योग्य मोबदला देणार आहे ना सरकार?
किती पैसे देऊ दे, अहो ते एका वर्षाचा मोबदला देईल, पण आमची पिढ्यान पिढ्या 3 पिढ्याचे पैसे म्हणजे लोक जगणार आहे ती.
आज तुम्ही किती एकर द्राक्ष बागेमध्ये आज उत्पन्न किती काढता?
10 लाख रुपये तर किमान उत्पन्न काढतो आम्ही.
अहो, सरकार तुम्हाला 50 लाख दिली एकराला.
50 लाख दिलं तर 2 वर्षात उत्पन्न दिलं हो, त्याच्यापेक्षा जादा काय देतं या? पिढ्या पिढ्या राहणारी जमीन आहे ती. पैसे आम्हाला पैशाची गरजच नाही, आम्हाला रस्ता रद्द झाला पाहिजे. आणि आम्ही काही जरी झालं, रक्त जरी सांडलं तरी सुद्धा आम्ही रस्ता होऊ देणार नाही.
आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन खरं तर शेतकरी या ठिकाणी रक्तसुद्धा सांडायला तयार आहे, पण या शक्तिपीठाला अतिशय तीव्र असा विरोध शेतकऱ्यांच्या वतीनं होत आहे. तरी सरकारनं या गोष्टीचा शेतकऱ्याचा विचार करून या शक्तिपीठ महामार्गासंदर्भात गांभीर्याने विचार करून शक्तिपीठ महामार्ग हा रद्द करावा, माझं राहू.
रद्दच केला पाहिजे.